नमस्कार मित्रांनो, जय मल्हार, जय काळेश्वरी. बघा, घरामध्ये मांजर पाळावी आणि ती पाळली तर ती शुभ आहे का का अशुभ आहे हेच आपण या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेणार आहोत. घरात आपण मांजर पाळतो आणि त्या मांजरीमुळे काही वेळेला चांगले अनुभव आपल्याला पाहायला मिळतात, तर काही वेळेला आपल्याला अशुभ घटनाही घडलेल्या दिसतात. काय आहे हो याचं शास्त्र आणि काय आहे हो गूढ? हा एक छोटासा जीव आहे आणि तो आपला विश्वासू साथीदार आहे आणि तो आपल्या घरामध्ये इमानदारीने राहत असतो. पूर्वी बघा, माझ्या आजी पणजीच्या काळामध्ये तर मांजर ही हमखास घरामध्ये असायची. मांजर ही बाळांना जन्म दिल्यानंतर घरामध्ये भरभराट पाहायला मिळालेली आहे, पैसा वाढलेला पाहायला मिळाले, कारण की मांजरची जी वार आहे ही वार लक्ष्मीकारक म्हणलेली आहे. त्याचबरोबर काही वेळेला ग्रहांचं जर कनेक्शन पाहिलं तर काही जणं मांजर हे राहू ग्रहाचं प्रतीक मानलेलं आहे आणि राहू हा पापग्रह आहे, अशुभ ग्रह आहे आणि म्हणून काही लोक याला अशुभ मानतात. बघा, तुम्हाला कसे अनुभव येतात त्या मांजरीचे ते नक्की आवर्जून बघा आणि मग तुम्ही ते वापर करून आपल्या घरामध्ये ती मांजर ठेवा. ही ज्याची त्याची चॉईस आहे. अशाच माझ्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माझ्या इंस्टाग्रामला, यूट्यूबला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.